रोज रोज नाश्त्यासाठी तेच तेच खाऊन कंटाळा आला असेल तर मस्त अशी रेसिपी घेऊन आली आहे आणि झटपटही होते आणि लहान लेकराच्या डब्यासाठीही मस्त लेकरं आवडीनेही खातील. तर अशी रेसिपी घेऊन आली आहे. मुगडाळ 4 ते 5 घंटे भिजत घालायचे, त्यानंतर अशी बारीक अशी पेस्ट करून घ्यायची. जसं आपण डोशाचं बॅटर करतो त्याच प्रमाणे करून घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये बारीक कट करून कांदा, टोमॅटो, कोथिंबीर टाकायची आणि तुम्ही इतर कुठल्या तुमच्याकडे भाज्या असतील, लेकरं खात नसतील, त्या देखील तुम्ही त्यामध्ये ॲड करू शकता. आणि 1 चमचा जिरे, हळद, चवीनुसार मीठ आणि लसण, अद्रक आणि मिरची, कोथिंबीर याची पेस्ट करून घेतलेली बारीक, ती टाकायची आणि सर्व मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. लेकरं ज्या कुठल्या भाज्या खात नसतील त्यांना कळणारही नाही तुम्ही अशा पद्धतीने केलात तर. एका पॅनवरती तूप लावून त्यावरती ब्रेड ठेवायचा आणि लागलीच जे बॅटर आपण केलेलं ते वरती ठेवायचं आणि थोडंसं कलर चेंज झाला की वरतून परत तूप टाकून परतून घ्यायचं आणि खालची बाजू शेकली की मग लागलीच असं आपोआप निघल्या जातं. तर समजायचं खालची बाजू व्यवस्थित शेकली, पण थोडंसं चांगलंच भाजायचं असं खरपूस कलर येईपर्यंत, म्हणजे खायलाही छान लागतं, असं कुरुम कुरुम लागतं आणि खूप छान लागतं. अशा प्रकारे तुम्ही घरी तयार करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि लेकरं देखील डब्याला तेच तेच चपाती भाजी खाऊनही कंटाळतात, तर अशा प्रकारे तुम्ही देखील घरी तयार करून बघा नाश्त्याला किंवा लहान लेकराच्या डब्यासाठी झटपट होते आणि केचप सोबत तर खूपच छान लागते.